हा आहे भारताच्या कृषी व्यापारावरचा एक छोटासा आढावा. आपण नेहमी ऐकतो की भारत एक कृषीप्रधान देश आहे, बरोबर? पण मग आपण नक्की काय करतो? शेतमाल आयात करतो की निर्यात? खरं तर या स्रोतांनुसार चित्र थोडंसं मिक्स आहे. म्हणजे काही बाबतीत आपण आत्मनिर्भर आहोत, पण काही वस्तूंसाठी मात्र दुसऱ्यांवर अवलंबून आहोत. तर यातला पहिला मुद्दा, आणि खरं सांगायचं तर सगळ्यात मोठा धक्का, तो आहे खाद्यतेलाचा. तुम्ही विचार करा, आपला देश कृषीप्रधान असूनही आपण आपल्या गरजेच्या जवळपास साठ टक्के खाद्यतेल बाहेरून मागवतो. आणि हो, आपल्या एकूण कृषी आयातीमध्ये हाच सगळ्यात मोठा आणि महागडा वाटा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळीकडेच अशी परिस्थिती नाहीये, म्हणजे एक चांगली बातमी पण आहे. डाळींच्या बाबतीत ना आपण एक चांगली आघाडी घेतली आहे. म्हणजे बघा, काही वर्षांपूर्वीपर्यंत आपण भरपूर डाळी आयात करायचो, पण आता देशातच उत्पादन वाढल्यामुळे ही आयात खूप कमी झाली आहे. हे एक मोठं यश आहे, नाही का? आणि तिसरा आणि शेवटचा मुद्दा, आता खाद्यतेलासारख्या ह्या मोठ्या आव्हानावर मात करायची आहे, बरोबर? त्यासाठी सरकार आता आत्मनिर्भरता धोरणावर खूप जोर देत आहे. म्हणजे देशातच पाम तेल आणि इतर तेलबियांचं उत्पादन कसं वाढवता येईल यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. तर थोडक्यात सांगायचं झालं तर भारत जरी तांदूळ आणि मसाल्यांसारख्या गोष्टींचा निर्यातीत राजा असला तरी खाद्यतेलामध्ये स्वयंपूर्ण होणं हेच आपल्यासमोरचं सगळ्यात मोठं कृषी आव्हान आहे.
त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.